सहा दिवसांपासून Pandharpur आत धनगर समाजाचं हे आमरण उपोषण सुरू आहे. आंदोलकांची भेट घेण्यासाठी आंदोलनस्थळी चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई, अतुल सावे दाखल झालेत. तर सहा उपोषणकर्त्यांसोबत मंत्री चर्चा करतील. अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राची धनगर आंदोलक मागणी करतायत. तर मुख्यमंत्र्यांचं शिष्टमंडळ धनगर आंदोलकांची भेट घेणार असून कुणीही टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन चंद्रकांत पाटलांनी केलंय. तर मागण्या मान्य न झाल्यास चंद्रभागेत समर्पण करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सचिन कसबे. सचिन, काय ताजे अपडेट? धनगर समाजाच्या आंदोलनाला मंत्र्यांची भेट.
काही वेळापूर्वीच राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई यांनी सहा उपोषणकर्त्यांसोबत चर्चा केलेली आहे. मात्र उपोषणकर्त्यांनी अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्यावं असा हट्ट या मंत्र्यांसमोर केला. मात्र मंत्र्यांनी उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत बैठक होईल, त्या बैठकीमध्ये याबाबत काय तोडगा काढायचा याची चर्चा होईल, माहिती घेतली जाईल, त्यानंतरच याबाबत सविस्तर बोलता येईल असं सांगितलं. त्यामुळे या उपोषणाचं भवितव्य उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये ठरणार आहे. मात्र राज्य सरकार अद्यापही धनगर समाजाच्या त्यांची जी मूळ मागणी आहे की प्रमाणपत्र देण्याची त्याबद्दल सकारात्मक दिसत नाहीये. त्यामुळे उद्या अजून एक बैठक होईल आणि यानंतरच याबाबत काय निर्णय होणार ते ठरणार आहे.
निश्चित. आणि सचिन, उद्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे, त्या बैठकीसाठी कोण कोण जाणार आहे?
या बैठकीसाठी धनगर समाजातील आठ जणांचं शिष्टमंडळ जाणार आहे आणि या शिष्टमंडळात सहा उपोषणकर्त्यापैकी सर्वानुमते ज्याचं नाव घेतलं त्यातील एक उपोषणकर्ता सुद्धा सहभागी होण्याची शक्यता या ठिकाणच्या धनगर समाजाने मंत्र्यांसमोर बोलून दाखवलेली आहे.
निश्चित. धन्यवाद सचिन ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee चोवीस तास.